नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आलेलो आहे की रिझल्ट लागल्यापासून आत्ता जी प्रोसेस सुरू होणार आहे ती पहिली ऑल इंडिया कोट्याचीच सुरू होणार आहे, हे लक्षात घ्या. बऱ्याच वेळा विद्यार्थी म्हणत आहेत किंवा कर्नाटकची रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झाली, BVSCची रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झाली, केरळाची काउन्सिलिंग प्रोसेस सुरू झाली, पॉंडिचेरीची सुद्धा रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झालेली आहे, त्याचबरोबर तामिळनाडूची सुद्धा सुरू झालेली आहे. तर आपल्या सर्वांना महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देण्यासाठी आलेला आहे की रजिस्ट्रेशनची प्रोसेस जरी सुरू झालेली असेल तरीसुद्धा आपला राऊंड लावण्याचा अधिकार स्टेटला कसल्याही प्रकारचा नाही. त्यामुळे आपल्या सर्वांना एक सर्वात महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देत आहे की MCCचा MBBS BDSचा पहिला राऊंड संपल्याशिवाय तुम्हाला भारत देशातल्या कोणत्याही राज्याला पहिला राऊंड लावण्याचा अधिकार नाही, हे NMCच्या रूलनुसार मी तुम्हाला सांगत आहे. त्याचबरोबर AACCC म्हणजे आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटीचा ऑल इंडिया कोट्याचा BAMS, BUMS आणि BHMSचा ऑल इंडिया कोट्याचा रजिस्ट्रेशन होऊन पहिला राऊंड झाल्याशिवाय भारत देशातील सर्व राज्यांचा गव्हर्मेंट कॉलेजेसचा किंवा स्टेट कोट्याचा राऊंड सुरू होणार नाही. म्हणजे आता सर्वांना असं वाटत आहे की कर्नाटक सुरू झालं, इतर सर्व सुरू झाले, तर आपलं कधी सुरू होणार? तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा ऑल इंडिया कोट्याचा MCCचा एम्स, जिपमर 15% गव्हर्नमेंट MBBS BDS, AMU, BHU, त्याचबरोबर AFMC आणि डीम्ड कॉलेजेसचा पहिला राऊंड सुरू होणार आहे आणि तो झाल्याशिवाय आपला भारत देशातला महाराष्ट्र राज्यातला स्टेट काउन्सिलिंगचा CET सेलचा आपला राऊंड सुरू होणार नाही. आता रिझल्ट आपल्या हातात आला आहे, त्याचबरोबर आपल्याकडे रँकसुद्धा आपल्यासोबत आलेला आहे. मग हे सगळं पाहिल्यानंतर आपण ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यावा का? कारण आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये रजिस्ट्रेशनसाठी 1 लाखाच्या आत इतर सर्व कॅटेगरीला, SC कॅटेगरीला 170, 1,70,000, 75,000, 180पर्यंत, किंबहुना ST कॅटेगरीला 2,50,000पर्यंत एवढा रँक असेल आणि इतर सर्व कॅटेगरीला 1 लाखाच्या आत असेल तरच तुम्हाला प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज महाराष्ट्र राज्यातील मिळण्याची शक्यता आहे. मग आता आपला रँक 1,02,000 आहे, 1,05,000 आहे, 1,27,000 आहे, तर आपण ऑल इंडिया रँक ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये जावे का, अशा प्रकारचा प्रश्न सर्वांकडे उपस्थित होतो. आणि बऱ्याच वेळा लोकांचा समज असतो की आपल्याला महाराष्ट्रामध्ये जर प्रायव्हेट कॉलेज मिळत नसेल तर ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल का, असा रोज प्रश्न आमच्यासमोर येतो. त्या सर्वांचं एकत्रित उत्तर मी तुम्हाला देण्यासाठी आलेलो आहे. तर तुमच्या सर्वांचं पालकांचं म्हणणं आहे की मला 15% ऑल इंडिया कोट्यामधून गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल का?
<clears throat> बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंटचे 85%चा कट ऑफ हा गव्हर्नमेंटच्या ऑल इंडिया कोट्याच्या 15%च्या कट ऑफपेक्षा खूप अगदी कमी असतो, 20 ते 25 मार्कांना कमी असतो. लक्षात घ्या, आपलं महाराष्ट्र हे क्लोज्ड स्टेट आहे, त्यामध्ये कॉलेजेसची संख्या जास्त आहे, त्यामुळं गव्हर्नमेंट MBBSचा कट ऑफ त्याचबरोबर प्रायव्हेट MBBSचा कट ऑफसुद्धा आपल्या इतर म्हणजे ऑल इंडिया कोट्यापेक्षा खूप खाली असतो. आपलं क्लोज्ड स्टेट आहे ना, आपलं लो मेरिट स्टेट आहे, हे लक्षात घ्या. कारण कॉलेजेस विद्यार्थ्यांची इंटेक कॅपॅसिटी महाराष्ट्र राज्यामधली जी आहे ती संपूर्ण भारत देशामध्ये 1-2 नंबर किंवा 3 नंबरला आहे. त्यामुळं आपल्याकडे सीट्स उपलब्धता जास्त आहे. त्यामुळं 85%चा गव्हर्नमेंट MBBSचा कट ऑफ हा 15% ऑल इंडिया कोट्याच्या गव्हर्नमेंट MBBSच्या 15%च्या कोट्यापेक्षा निश्चित कमी असतो. त्यामुळे ऑल इंडिया कोट्यामध्ये गव्हर्नमेंटच फक्त भाग घेतं. दुसरा आणखी महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने सांगतो की 2023मध्ये 605 किंवा 608पर्यंत ओपन कॅटेगरीचा कट ऑफ ऑल इंडिया कोट्याचा होता आणि तोच आपल्याला स्टेटमध्ये बघायला गेलं तर 584चा गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता, म्हणजे 22 मार्काचा डिफरन्स या ठिकाणी होता. 2024मध्ये 652 मार्काचा ऑल इंडिया कोट्यामध्ये MBBSचा कट ऑफ होता आणि तेच आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 635 किंवा 30पर्यंत होता. म्हणजे इकडे पण ती 20 ते 22 मार्काचा हा महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ 20 मार्कांना कमी आहे. 2025मध्ये सुद्धा आम्ही जे प्रेडिक्ट केलेला आहे तो 527 किंवा 25 असा 525पर्यंत ऑल इंडिया कोट्याचा गव्हर्नमेंट MBBSचा 15%चा कट ऑफ राहील आणि महाराष्ट्र राज्यातील 85%चा स्टेट कोट्याचा कट ऑफ हा 505पर्यंत राहील. इथं सुद्धा 20 मार्काचा डिफरन्स आहे. आपल्याकडे मार्क आहेत 440, 460, 455 आणि आपण म्हणतो की ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घेतला तर काय उपयोग होईल का? तिकडे तुम्हाला फक्त डीम्ड कॉलेजमध्ये उपयोग होऊ शकतो. बऱ्याच वेळा या ऑल इंडिया कोट्यामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल का हाही प्रश्न असतो. पण सर्वांना एक महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देत आहे की ऑल इंडिया कोट्यामध्ये फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेस भाग घेतात. एम्सचे सगळे 20 कॉलेजेस भाग घेतात, जिपमरचे 2 colleges, Aligarh Muslim University, Banaras Hindu University, AFMC Armed Forces Medical College आणि डीम्ड युनिव्हर्सिटी या ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घेतात. प्रायव्हेट कॉलेज किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज संपूर्ण भारत देशातील ह्याच्यामध्ये भाग घेत नाहीत. त्यामुळे तुम्ही समजा दुसरा आणखी महत्त्वाचा मुद्दा, ऑल इंडिया कोट्यामध्ये प्रत्येक राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येतं MCCकडे. त्यामुळे पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन नाही केलं तर आपल्याला ऑल इंडिया कोट्यामध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये जाता येणार आहे का? 100% जाता येणार आहे. प्रत्येक राऊंडमध्ये आपल्याला जाता येऊ शकतं. त्यामुळे आपण पहिल्या राऊंडमध्ये भाग घ्यावाच का, तर तुम्ही विचार करू शकता, ते पण मी शेवटी सांगतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आणखी सांगेल की 2024चा कट ऑफ प्रत्येक कॅटेगरी वाईज आणि रँक कोणत्या कॉलेजला होता ते मी तुम्हाला सांगतो. एकतर ओपन कॅटेगरीचा Nagaland Institute of Medical Sciences and Research फिरेबागी, कोहिमा, नागालँड या ठिकाणचा ओपनचा कट ऑफ 19,603, म्हणजे 20,000च्या आत होता, हे लक्षात घ्या. ऑल इंडियाचा ओपनचा कट ऑफ म्हणजे तो किती मार्क्स होते? 652 होते, बरोबर. EWSचा कट ऑफ हा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कल्लाकुच्चीपुरी, सिरुवनगूर, कल्लाकुच्चीपुरी, तमिळनाडू या ठिकाणचा आहे. या ठिकाणी मात्र 23,419 EWS एवढा शेवटचा ॲडमिटेड कॅन्डिडेट आहे ऑल इंडिया कोट्यामध्ये. 23,000 रँक आहे का तुमचा बघा, त्याच्यापेक्षा पुढेच आहे. OBCचा 20,281 ऑल इंडियामधला ज्याचा रँक आहे त्याला शेवटचं कॉलेज मिळाले Nagaland Institute of Medical Sciences and Research, Biribagi, Kohima, Nagaland या ठिकाणचा OBCचा आहे. SC कॅटेगरीचा 1,05,676 एवढा रँक आहे. तेवढ्या रँकला विद्यार्थ्याला शेवटचं MBBSचं कॉलेज ऑल इंडिया कोट्यातून 15%मधून मिळालेलं आहे. ते कुठं कॉलेज आहे बघा, झोरल मेडिकल कॉलेज, आइजवई डिस्ट्रिक्ट, मिझोराम, मिझोरामचं कॉलेज आहे, हे लक्षात घ्या. ST कॅटेगरीसाठी 1,45,207 सर्वात कमी ऑल इंडिया रँक असणारा विद्यार्थी government Pudukkottai Medical College and Pudukkottai, Tamil Nadu या ठिकाणी आपलं ॲडमिशन झालेलं आहे. म्हणजे 1,45,000च्या खाली रँक असेल तर तुम्हाला जायला पाहिजे, असं याचा अर्थ सरळ सरळ होत आहे. फर्स्ट राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन नाही केलं तरी सेकंड राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन आपल्याला करता येतं. कधी बी लक्षात घ्यायचं, आपल्याला जर मार्क 570 असतील, 535 असतील, 524 असतील किंवा 505पेक्षा वरती असेल तर तुम्हाला ऑल इंडियापेक्षा महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्मेंट कॉलेजेस तुम्हाला चांगलं मिळतं आहे, हायर रँकचं मिळते. म्हणजे मला 570 मार्क आहेत आणि मी ऑल इंडिया कोट्यातून जे कॉलेज घेतलं तर आणि महाराष्ट्रामध्ये कोणतं बेटर मिळेल तर 100% महाराष्ट्र राज्यामधीलच जो काही कॉलेज आहे ते खूप छान पद्धतीने मिळत असेल. ज्या विद्यार्थ्यांना एम्समध्ये जायचं आहे म्हणजे हायर स्कोर 10,000पेक्षा वरती रँक आहे, म्हणजे 8,000च्या वरती ज्याचा रँक आहे, अशा विद्यार्थ्यांना एम्ससाठी जायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी मात्र ऑल इंडिया कोट्यामध्ये अवश्य भाग घ्या. त्याचबरोबर 450पेक्षा कमी मार्क्स आहेत, ज्याला डीम्ड कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे आणि आपल्याला रिपीट करायचं नाही, अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा ऑल इंडिया कोट्यामध्ये जाऊ शकतात. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांचा रँक 30,000च्या खाली आहे, ओपन, EWS आणि OBC याचा जर 30,000च्या आत रँक असेल तरच ऑल इंडिया कोट्यामध्ये गव्हर्नमेंटसाठी भाग घेऊ शकता. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्याचा 10,000पेक्षा रँक कमी आहे असे ऑल इंडिया कोट्यामध्ये आपण एम्ससाठी प्रयत्न करू शकतो. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना त्याच्यापेक्षा कितीही स्कोर आहे आणि डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जायचं आहे त्यांनी मात्र ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घेण्यास हरकत नाही. एकंदरीत प्रायव्हेट कॉलेजमध्ये जाण्यासाठी ऑल इंडिया कोटा हा कुठल्याही राज्यामधला ऑल इंडिया कोटामध्ये सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस भाग घेत नाहीत.
आपण <clears throat> कर्नाटकची जी प्रोसेस सुरू आहे त्याला ऑल इंडिया कोटा म्हणत नाहीत, त्याला ओपन स्टेट्स कोटा असं म्हटलं जातं. ओपन स्टेट म्हणजे <clears throat> ओपन म्हणजे ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग. या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये गेल्यानंतर फीजमधील सुद्धा बेनिफिट मिळत नाही. मग कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल, पॉंडिचेरी असेल, <clears throat> Telangana, Andhra Pradesh, Uttar Pradesh, Bihar, Assam अशा प्रकारचे वेगवेगळे 18 कॉलेजेस आहेत. सिक्कीम, 16 राज्यामध्ये आपल्याला ओपन स्टेट्समध्ये ॲडमिशन होत असतं. त्यामुळे ओपन स्टेट्स हे वेगळं काउन्सिलिंग आहे, त्यामध्ये आपल्याला जाता येऊ शकतं. ऑल इंडिया कोटाचं काउन्सिलिंग त्याला म्हणत नाहीत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा 30,000पेक्षा कमी रँक आहे, ओपन, EWS आणि OBC, त्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घ्यायला हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांना 440पेक्षा कमी मार्क्स आहेत त्यांना डीम्डमध्ये अगदी जस्ट इलिजिबलपर्यंत भाग घ्यायचा आहे आणि डीम्ड कॉलेज घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी मात्र ऑल इंडिया कोट्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे. त्याचबरोबर पहिल्या राऊंडमध्ये कुणी भाग घ्यायचा आहे, <clears throat> ज्यांना कमी मार्क्स आहे आणि डीम्ड कॉलेज घ्यायचं आहे आणि इतर कुठलीही शक्यता वाटत नाही त्यांनी मात्र पहिल्याच राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे, कारण डीम्डचा कट ऑफ वरचीवर वाढत जातो आणि गव्हर्नमेंटचा कट ऑफ वरचीवर खाली येत जातो. त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजेसचा सुद्धा कट ऑफ वरचीवर खाली येऊ शकतो. रजिस्ट्रेशन प्रत्येक राऊंडमध्ये आहे म्हटलं की <clears throat> cut off वरती सुद्धा जाऊ शकतं. एकदाच रजिस्ट्रेशन करायचं असं जर म्हटलं तर कट ऑफ खाली येऊ शकतो. हे सगळे ठोकताळे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या सर्व आपला काउन्सिलिंगचा मार्ग आहे तो सुकर बनवण्यासाठी हा जो आपला चॅनलचा प्रयत्न आहे तो ऑल इंडिया कोट्यामध्ये किती मार्क्स असणाऱ्या कोणत्या कॅटेगरीला विद्यार्थ्यांनी जावं, यामध्ये ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी 30,000, ओपन EWS आणि ओपन 30,000च्या आत असेल रँक तर त्यांनी ओपनसाठी ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घ्यायला हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांना SC category आहे त्यांनी 1,20,000च्या आत रँक असेल तर आणि ST कॅटेगरीला 1,60,000च्या आत रँक असेल तर ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घ्यायला हरकत नाही. हे एक सर्वात महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देत आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपला हा जो चॅनल आहे तो मैलाचा दगड बनावा यासाठी बनवण्याचा जो प्रयत्न केला आहे हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबल मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना BMS BDS करायचं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी अब्रॉडमध्ये जवळपास कझाकिस्तान, किर्गिस्तान किंबहुना जॉर्जिया, रशिया, युक्रेन अशा प्रकारच्या वेगवेगळ्या 11 ते 15 देशामध्ये आपल्या सिस्टमद्वारे ॲडमिशन करून देऊ इच्छितो. ज्यांना MBBSच करायचं आहे आणि दुसऱ्या देशात करायचं आहे ती 20 लाखामध्ये खाण्या हॉस्टेल मेससहित सर्व पासून ते 40 लाखापर्यंत हॉस्टेल मेससहित सर्व अशा प्रकारच्या आपल्याकडे उपलब्ध सुविधा आहेत. त्या ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे ते पण आपल्याकडे येऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना 200पेक्षा जास्त मार्क आहेत किंवा कमी मार्क्स आहेत त्यांना NRI कोट्यामधून किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून सुद्धा ॲडमिशनचा सिलसिला चालू आहे. त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्वांना हा हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय.